मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने माजी आमदार अनिल गोटे यांना मोठा दणका दिलाय. कायदेशीर अधिकार, लोकल स्टँडी नसताना जनहित याचिका दाखल करून न्यायालयाचा अमूल्य वेळ वाया घालवल्याबद्दल गोटे यांनी जमा केलेली 1 लाख रुपयांची अमानत जप्त करण्याचे आदेश खंडपीठाने दिले. न्यायमूर्ती संदीप कुमार सी मोरे आणि न्यायमूर्ती YG Khobragade यांच्या खंडपीठाने ही जनहित याचिका दिनांक 16 डिसेंबर रोजी फेटाळली. जप्त करण्यात आलेल्या अनामत रकमेपैकी 50,000 रुपये नांदेड येथील माता अनसुया शासकीय राहेला राज्यगृह आणि 50,000 रुपये आर्वी येथील भवानी विद्यार्थी कल्याण प्रतिष्ठान या संस्थांना देण्याचे आदेश न्यायालयाने दिले. दादासाहेब रावळ सहकारी बँकेने बेकायदेशीर कर्जवाटप केल्याच्या आरोपावरून मूळ तक्रारदार जरद मदनराव पाटील यांनी दोंडाईचा येथील न्यायदंडाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली होती. त्या आदेशानुसार तपास करून बँक कर्मचारी व कर्जदारांना आरोपी करण्यात आले. पुढील हा तपास 2013मध्ये गुन्हे अन्वेषण विभागाकडे वर्ग करण्यात आला. विशेष लेखा परीक्षण अहवाल 2015मध्ये तर अंतरिम अहवाल 2022मध्ये सादर झाला. मात्र त्यानंतर मूळ तक्रारदाराने अर्ज मागे घेतला. त्यानंतर 2023मध्ये माजी आमदार अनिल गोटे यांनी जनहित याचिका दाखल करून बँकेच्या संचालकांना आरोपी करण्याची व चौकशीचे आदेश देण्याची मागणी केली होती. ही याचिका स्वीकारताना खंडपीठाने 1 लाख रुपये अनामत जमा करण्याचे आदेश दिले होते.